हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी, MADHAVI'S VLOGमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवते Meeshoची ऑर्डर कशी प्याक करायची. तर सगळ्यात आधी इथे बघा, Meeshoची ही पॉलिथिन घेतली, स्कॅनवाली पॉलिथिन आहे किंवा पिशवीसुद्धा म्हणू शकता, पॅकिंग बॅग म्हणू शकता. तर इथे आपल्याला पॅकिंग बॅग लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला जे काय प्रोडक्ट जे तुमचं आहे सेल करायचं किंवा जे तुम्ही करता ते लागेल. तर या इथे बघा, मी अशा पद्धतीने खण फ्रॉक आहे ते सेल करत असते. त्यानंतर आपल्याला लागेल बिल. बिल एक लेबल करण्यासाठी हे अशा पद्धतीचं बिल असतं. एक जे असतं ते बिल आपल्याला तिथे चिटकवायचं असतं किंवा ते लेबल लावायचं असतं. आणि त्याच्यानंतर जे त्याच्या खालचा जो पार्ट दिसतोय तो पार्ट जो असतो तो बिलाचा असतो, जो म्हणजे कस्टमरला तो द्यायचा असतो की ते किती कसं त्यांनी घेतले किंवा काय त्याची प्राईज होती वगैरे सगळे डिटेल त्याच्यामध्ये असतं. तर ते आपल्याला अर्धा कट करून एक तिथे चिटकवायचं आहे आणि दुसरा जो आहे तो आपल्याला बॅगसोबत प्रोडक्टसोबत पॅक करायचा आहे. तर पूर्ण तयारनंतर आपल्याला हे असं करायचं असतं प्रोडक्ट बघा पॅकिंग झाल्यानंतर आणि स्कॅन करून ठेवायचं असतं. हे अशा पद्धतीने इथे मी पॅकिंग केले. तर तुम्हाला पूर्ण आणखीन डिटेल्समध्ये जर का व्हिडिओ पाहिजे असेल की ही कशा पद्धतीने ऑर्डर घ्यायची किंवा ऑर्डर कशी एक्सेप्ट करायची किंवा आपल्याला तिथे अकाउंट कसं ओपन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील ना तर मला तसं कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला डिटेलमध्ये त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल. तर सगळ्यात आधी जो तो लेबल असेल ना तो लेबल आपल्याला बॅगवरती असा चिटकून घ्यायचा असतो. तर आणखीन एक लेबल भेटतो बरं का, तो डायरेक्ट ना म्हणजे त्याचं पाठचं स्टिकर काढायचं आणि चिटकून द्यायचं. पण इथे मी काय केले माहिती आहे का, डायरेक्ट ना प्रिंट काढले, साधे आपल्या पेपरवरती प्रिंट काढले आणि प्रिंटचंच मग ते दोन भाग कट करून एक जो आहे तो पिशवीवरती आपल्याला चिटकवायचा आणि जो दुसरा बिलाचा आहे तो आपल्या प्रोडक्टसोबत पिशवीच्या आतमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये बिल असतं त्यांचं की बाबा कितीला घेतलं होतं, काय सगळ्या डिटेल जे आहेत त्याच्यामध्ये असतं, ते कस्टमरच्या हातामध्ये ते पोचावं म्हणून ते आपण आपल्या प्रोडक्टसोबत ठेवायचं. तर तुम्हीसुद्धा ना घरातून जर का शिवणकाम किंवा अजून तुम्हाला काय दुसरं काय गोष्टी जर सेल करायच्या असतील तर हे अशा पद्धतीने तुम्ही Meeshoवरती नक्कीच करू शकता. ऑनलाईनच्या माध्यमातून आहे ना सगळ्यात सोपा किंवा बिना खर्चाच्या गोष्टीतून हा Meesho best पर्याय आहे. तुम्ही इथून आहे ना तुमचा ऑनलाईन बिझनेस जो आहे तो सुरू करू शकता. तर ह्या अशा पद्धतीने बघा इथे मी बिल जे आहे ते लेबल म्हणजे लेबल घेऊन येत असते आणि अशा पद्धतीने चिटकून घेत असते. तर हे मी बसून बसून शॉपमधूनच सुरू केले की म्हटलं चला ऑनलाईन करायचं होतं तर बघूया Meeshoवरून ट्राय करून. तर हे Meeshoवरून मी अशा पद्धतीने करत असते बघा. तर हे काय करायचं माहिती आहे, हे अशा पद्धतीने चिटकून झाल्यानंतर तुम्ही जे काय प्रोडक्ट तुमचं असेल ना ते त्याच्यामध्ये पॅक करायचं आणि छान पॅकिंग करून ठेवून द्यायचं. मग त्यांच्या पिकअपसाठी जे बॉय येतात ना ते Meesho स्वतःच पाठवतं बरं का, आपल्याला काहीच शोधावं कुठे लागत नाही, कुठे जायला पण लागत नाही. तुम्ही तुमचा जो काय ॲड्रेस दिला असेल ना त्या ॲड्रेसवरती ते येतात आणि आपले जे काय पॅकिंग रेडी झालेलं असेल ना ते पॅकिंग ते घेऊन जातात.
आपलं काम आहे फक्त ऑर्डर आली की ती ऑर्डर एक्सेप्ट करायची, त्याचं लेबल वगैरे जे आहे ते सगळं काढून बॅग अशा पॅक करून तयार करून ठेवायच्या आपल्या प्रोडक्टसोबत. त्यानंतर त्यांचे पिकअपचे जे बॉय येतील, डिलिव्हरी बॉय, ते येऊन घेऊन जातात. खूप मस्त आहे. Meeshoवरून तुम्ही हे ऑनलाईन बिझनेस करू शकता. तर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवले की Meeshoची ऑर्डर कशी पॅक करायची. तर खूप सोपी पद्धत आहे बघा आणि खूप खर्च पण होत नाही. अगदी 10 रुपये तुम्हाला खर्च येईल Meeshoची ऑर्डर पॅक करण्यासाठी आणि त्यात तुम्हाला जे काय तुमचं प्रोडक्ट बनायचं आहे ते तुम्ही बनवून Meeshoवरती सेल करू शकता. तर मी छोट्या छोट्या मुलींचे खण फ्रॉक बनवते आणि Meeshoवरती सेल करते. तर अशी इथे मी पॅकिंग बॅग जी आहे ते तयार करते बघा. जेवढी पण दिवसभरात आपल्याला ऑर्डर येतील ना, त्या ऑर्डर सगळ्या एक्सेप्ट करायच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला पॅकिंग करून ठेवायच्या. तर तुम्हाला जर का Meeshoवरती बिझनेस सुरू करायचा असेल किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला डिटेलमध्ये जर का व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच मला कमेंट करा. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल किंवा तुम्हाला सांगेल कशा पद्धतीने ऑर्डर एक्सेप्ट करायची वगैरे. मी आत्तापर्यंत 50पेक्षा जास्त ऑर्डर घेतल्यात Meeshoवरून आणि तुम्हाला जर का Meeshoसोबत जर का व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच मी तुम्हाला मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.